Audio Jungle.
Rajuri Belhe जिल्हा परिषद गटामध्ये स्मिताताई कणसे यांचा विजय झालेला आहे आणि विजयाचा उत्सव ते या ठिकाणी साजरा करत आहे.
खूप मोठा विजय झाला तुमचा.
ताई, पहिली भावना काय?
सर, खूप छान वाटतंय. आज अगदी सर्वसामान्य जनतेचा विजय, माझा नाही फक्त सर्वसामान्य जनतेचा विजय झालेला आहे असं मला म्हणावं लागेल. कारण असं तुम्ही पाहू शकता एवढा उत्कृष्ट प्रतिसाद आज या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर ही सर्व जीत आमची आहे ती सर्वसामान्य माणसांना आज या ठिकाणी मी समर्पित.
प्रचारामध्ये तुम्ही पहिल्यापासून आघाडीवरतीच होता, परंतु दोन दिवसामध्ये शेवटच्या जरा तुमच्या अपोजिट वातावरण तयार झालं होतं, ते कोणत्या पद्धतीने झालं होतं, परंतु झालं होतं, त्याला कसं उत्तर दिलं?
सर, त्याला उत्तर जनतेने दिलंय, मला काहीच बोलायची गरज नाही. आज जनतेने दाखवून दिलं का तुम्ही किती पैसे वाटा काही फरक पडत नाही. आज सर्वसामान्य जनतेला त्यांच्यामधलाच माणूस आज त्यांची सेवा करण्यासाठी पाहिजे आणि आज खरं तर मतदान रूपी आशीर्वाद त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे.
पंकज कणसेंवरती वैयक्तिक स्वरूपामध्ये आरोप करण्यात आले, त्याला कसं पाहिलं, त्यावेळेस काय वाटलं?
सर, मलाच तो वाईट वाटलं, पण सर्वसामान्य जनतेला एवढं वाईट वाटलं का आज एवढा माणूस प्रामाणिकपणे काम करत असून त्याच्यावर एवढे यांनी आरोप केले, आज त्यांना त्याचं उत्तर जनतेने दिलेलं आहे असंच मला म्हणावं लागेल. आज एवढी लीड जनतेने दिली.
या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हटलं गेलं, कोणत्या अर्थाने?
सर, आज दोन दिवसापूर्वी इलेक्शनच्या आठ दिवसापासून पैसे वाटपाचा कार्यक्रम, आम्हाला फोन येत होते का ताई इथे पैसे वाटप झालाय, तिथे पैसे वाटप झालाय, पण जनतेने पैसे घेतले परंतु मतदान मात्र धनुष्यबाणाला केलंय. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
स्मिताताई, हा राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटातला विजय जनतेला कसा समर्पित कराल?
सर सर त्यांनी आज माझ्यासोबत मी तर मेहनत घेतली, पण सर्वसामान्य जनतेने देखील तेवढीच मेहनत घेतलेली आहे. हा सगळा विजय मी सर्व आमच्या राजुरी बेल्हा गटातल्या आपल्या सर्व जनतेला समर्पित करते. धन्यवाद.
विरोधकांना काय म्हणाल?
काहीच नाही म्हणणार सर, त्यांना जनतेने उत्तर दिलेलं आहे, त्यांना त्यांना काहीच बोलू शकत नाही.
त्यांना कोणी किती बी वाटा नोटा, मतदारांचा आम्हाला नाही तोटा. किती जरी वाटल्या नोटा तरी मतदानाचा पडला शेवटी तोटा, आणि किती वाटल्या नोटा तरी काही होत नाही. नोटांमागे सगळेच नसतात, हे आज दाखवून दिले समाजाने.
घेणाऱ्यांनी घ्यायचे.
जे करायचं ते मतदारांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे निकाल तुमच्या पुढे आहे. लय आनंद आहे, सांगा सांगा.
काय सांगता संचालिका सोसायटी बेल्हा?
लय आनंद आहे. धनुष्यबाणाला निवडून हे लय आनंद आहे. लय दिवसातून धनुष्यबाण गावाला आला होता, तो गेला पण तो आला परत.
आज घराणेशाहीचा आणि हुकुमशाहीचा अस्त झालाय. आज घराणेशाहीचा आणि हुकुमशाहीचा अस्त झालाय. खऱ्या अर्थाने जनतेने दाखवून दिलंय.
पाठीमागे आहे. अरे कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही, येऊन येऊन येणार कोण?
किती
तर आज सर्वसामान्य जनतेने असं दाखवून दिलं असं आहे की नेता निवडताना कसा निवड, तर नेता निवडताना नेत्यामध्ये सत्यदर्शिता, दूरदर्शिता, पारदर्शिता असावा आणि हे सर्व गुण आपल्या स्मिताताईंमध्ये आहे. त्यामुळे आपली सर्वसामान्य जनतेने नेता हा एकदम योग्य निवडलेला आहे.
किती दिवस धनुष्यबाण नव्हता निवडणुकीत?
जवळजवळ नऊ वर्ष झालं असं नाही का? नऊ वर्ष झालं
आता काय वाटतंय?
लय आनंद, लय आनंद झाला.
शिवसेना होणार आहे आता, शिवसेना.
त्याच्यामुळे आनंदात लोक
जुन्नर तालुक्यात सगळीकडे शिवसेना होणार आहे, भगवमय वातावरण होणार आहे.
नऊ वर्ष जाताना नऊ वर्षातून धनुष्यबाण गावाला लोक लय खुश खुश झाले लोक.
हा हा फक्त पिक्चर आहे, निकालाचा हा पिक्चर आहे. अजून झाकी बाकी आहे, पिक्चर बाकी आहे अजून.
यंत्रणा फेल झाली, यंत्रणा.
काही नाही, हे शिवसेनेचे आठ पैकी तीन गटामध्ये विजय झालेले आहेत.
अहो, आमच्यासाठी लय महत्वाचा आहे हा विजय.
चार ठिकाणी राष्ट्रवादी आहे, एका ठिकाणी मशाल आहे,
आमच्या अस्तित्वाचा विजय हा,
ज्यांच्या पिढ्या
तीन
आमच्या अस्तित्वाचा होता,
राजकारणात गेल्या त्यांना आम्ही घरी बसवले.
हा तुमचा विजय आहे.
आमच्या अस्तित्वाची लढाई होती.
या लेण्याद्री मधून निकालाचा अपडेट मिळत आहे. राजुरी बेल्ला जिल्हा परिषद गटातून सीमाताई कणसे या विजय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
लीड दिलं, लीड
ठासून नाही,
कार्यकर्त्यांचा जल्लोष मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
ठासून नाही, ठासून झाली, ठासून.
शिवसेनेचे आळा पिंपळवंडी गटामध्ये, नारायणगाव वारुळवाडी गटामध्ये आणि राजुरी बेल्ला जिल्हा परिषद गटामध्ये धनुष्यबाणाने आपली बाण राखलेली आहे आणि तीनही ठिकाणी धनुष्यबाण विजय झालेला आहे.
यंत्रणा फेल झाली, यंत्रणा.
गणेश तोरे, शिवनेरी संवाद, लेण्याद्री.